नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्याची महत्त्वाची बातमी. आज दुपारनंतर राज्यात बऱ्याच ठिकाणी मुसळधार ढगफुटी सदृश्य पाऊस होणार आहे असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस होणार आहे. मात्र दुपारपर्यंत काही भागात ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, हा पाऊस लगभग पुढील तीन दिवस सर्व महाराष्ट्रात असणार आहे. तर जाणून घेऊया राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये आज दुपारनंतर व रात्री दरम्यान पाऊस होणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, परभणी, नांदेड, माजलगाव, परतूर, पैठण, धाराशिव, विजापूर, सिल्लोड, परळी व इतर आसपासच्या परिसरामध्ये आज आपल्याला दुपारपर्यंत मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, परळी या भागात आपल्याला जोरदार पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळेल. तसेच कोकण किनारपट्ट्यातील मुंबई, ठाणे, पालघर, उल्हासनगर, अलिबाग, गोरेगाव, दापोली, खेड, पनवेल, कल्याण डोंबिवली, भिवंडी, वसई विरार व इतर आसपासच्या परिसरात आपल्याला आज दुपारपर्यंत मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र या भागात हवामान खात्याने रेड आणि ऑरेंज अलर्ट सुद्धा दिले आहे. तर कोकणातील काही भागात जसे की रत्नागिरी, रायगड, राजापूर, सावंतवाडी, मालवण, राधानगरी या भागात आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर व रात्री दरम्यान झालेला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, कराड, विटा, जत, बारामती, दौंड, करमाळा, जेजुरी, पंढरपूर, निपाणी, खेड, मायणी, फलटण, कुची, कोरेगाव या भागात आज दुपारनंतर व रात्री दरम्यान हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. मात्र सोलापूर, तुळजापूर, पंढरपूर, इंदापूर, अक्कलकोट, कुर्डुवाडी, बार्शी या भागात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मित्रांनो, या ठिकाणी जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच या भागातल्या आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, मनमाड, विजापूर, वणी, त्र्यंबक, संगमनेर, चांदवड, धुळे, जळगाव, चाळीसगाव, पाचोरा, भुसावळ या भागात ढगफुटी सदृश्य पाऊस आज दुपार व रात्री पाहायला मिळेल. तसेच विदर्भात पाहिले असता यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, यवतमाळ, वर्धा, गोंदिया, वाशिम, चंद्रपूर, खामगाव, चिखली, कारंजा, पातूर, हिंगणघाट, आर्वी, मोर्शी, डिग्रज या भागात दुपारनंतर ढगफुटी सदृश्य व जोरदार पाऊस असणार आहे. तर नागपूर, गोंदिया, चंद्रपूरच्या काही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर व रात्री दरम्यान झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. तर मित्रांनो, हवामानात अचानक बदल होत असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. धन्यवाद.